माती परीक्षण करण्यासाठी सर्वात योग्य वेळ म्हणजे एप्रिल व मे महिना. आपले शेत नांगरटीच्या पूर्वी त्यामधून आपण मातीचा नमुना घेऊ शकतो. मातीचा नमुना घेत असताना तो नमुना रासायनिक खतं दिल्यानंतरच्या अडीच ते तीन महिन्यानंतरच शक्यतो तो घ्यावा. मग मातीचा नमुना घेत असताना शेतामध्ये धुऱ्यापासून वीस ते पंचवीस फूट आतमधील भागातच नमुना घ्यावा, झाडाखालचा नमुना घेऊ नये. तसेच जेथे पाणी देण्याची व्यवस्था आहे, म्हणजे आपले इरिगेशनचे जे लेआउट आहेत, विहीर आहे, बोरवेल आहे, त्या ठिकाणचा त्या सभोवतालचा नमुना घेऊ नये व जेथे खताचा ढीग आपण लावलेला आहे त्या खालचा नमुना घेऊ नये. ह्या चार गो या चार ठिकाणचा नमुना सोडून, हे चार ठिकाणी सोडून आपण इतर ठिकाणचा नमुना घेऊ शकतो. हा नमुना घेत असताना शेतामध्ये एक जर आपल्याला सर्वसाधारण नमुना घ्यायचा असेल तर शेतामधून चार ते पाच ठिकाणाहून हा आपल्याला नमुना घ्यावा लागेल. हा नमुना घेत असताना शेतामध्ये आपल्याला एक व्ही आकाराचा गड्डा करावा, एक फुटापर्यंतचा हा व्ही आकाराचा गड्डा करावा. मात्र गड्डा करत असताना किंवा मातीचा नमुना घेण्यासाठी जे महत्त्वाचे अवजारे लागतात त्याकरता विशेष लक्ष देणे आवश्यक आहे, कारण ही अवजारे शक्यतो स्वच्छ असलीच पाहिजे. आणि सोबत जर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा नमुना घ्यायचा असेल तर लोखंडी अवजारे शक्यतो घेऊ नये, अन्यथा कमचीच्या सहाय्यानेच आपण एक फुटाचा गड्डा करू शकतो. हा एक फुटाचा गड्डा केल्यानंतर, ए व्ही आकाराचा गड्डा केल्यानंतर त्यामधली संपूर्ण माती आपण गड्ड्याच्या बाहेर काढावी. नंतर कमचीच्या सहाय्याने किंवा लाकडी लाकडाच्या सहाय्याने सर्व व्ही आकाराच्या केलेल्या गड्ड्यामधून खालून वरपर्यंत तो खरचटत आणावा व मध्ये पडलेली माती ही नमुन्यासाठी घ्यावी. असाच व्ही आकाराचा गड्डा शेतात चार ते पाच ठिकाणी करून त्या चार ते पाच ठिकाणावरून याच प्रकारे व्ही आकाराचा गड्डा करून त्यामधले कमचीच्या सहाय्याने खरडून माती जमा करावी. ही जमा केलेली माती एका ठिकाणी आणावी. जमा करत असताना एकतर पिशवीमध्ये, कापडी पिशवीमध्ये किंवा गोणपाटामध्ये ही माती जमा करावी. कापडी पिशवीमध्ये ही माती जमा करत असताना ही माती मग एका ठिकाणी सावलीत आणावी, ती एका ठिकाणी एका गोणपाटावरती अंतरावी. त्यामधले दगड, कचरा, काड्या किंवा इतर पिकांचे अवशेष काही असतील तर ते काढून टाकावे. त्याचे चार भाग समान केल्यानंतर समोरासमोरचे दोन भाग निवडावे व उरलेले दोन भाग हे शेतात फेकून द्यावे. पुन्हा निवडलेल्या दोन भागाचे पुन्हा चार समान भाग करावे व समोरासमोरचे दोन भाग निवडून पुन्हा उरलेले दोन भाग हे शेतात टाकावे. हे भाग तोपर्यंत करावे जोपर्यंत आपल्याकडे एक सर्वसाधारणपणे अर्धा किलो मातीचा नमुना आपल्याकडे शिल्लक राहील तोपर्यंत हे समान भाग करत राहावे. हा अर्धा किलो मातीचा नमुना मग तपासणीसाठी कापडी पिशवीमध्ये प्रयोगशाळेत द्यावा. माती परीक्षणासाठी नमुना देत असताना एक त्यामध्ये एका कागद टाकावा. त्या कागदावरती आपले शेतकऱ्याचे सातबाराच्या अनुसार असलेले नाव, सातबारावरचा सर्वे क्रमांक व एक सातबाऱ्याची कॉपी, मागील वर्षी घेतलेले पीक आणि पुढील वर्षी आपल्याला जे पीक घ्यायचे आहे त्या पिकाचा उल्लेख त्याच्यावरती असावा आणि सोबत आपला मोबाईल नंबर असावा. तर हा नमुना सर्वसाधारण तपासणीसाठी प्रयोगशाळेत द्यावा.
प्रयोगशाळेतून याचा याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपल्याला जे पीक लावायचं आहे त्याच्या शिफारशी त्या अहवालामध्ये नमूद असतात. त्या शिफारशींप्रमाणे आपल्या त्या पुढील लाव लावायच्या असलेल्या पिकाला त्याप्रमाणेच अन्नद्रव्याचं म्हणजेच खताचं नियोजन करावं. सर्वसाधारणपणे माती तपासताना आपण जमिनीचा सामू, विद्राव्य क्षारांचे प्रमाण, उपलब्ध स्फुरद, उपलब्ध पालाश व सेंद्रिय कर्ब याची तपासणी करतो.